बेळगावचे ज्येष्ठ गांधीवादी विचारवंत, स्वतंत्र सेनानी व संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील एक नेते कॉम्रेड कृष्णा मेणसे यांना महात्मा गांधी विचारमंच गडहिंग्लज जिल्हा कोल्हापूर यांच्या वतीनं आज बुधवारी महात्मा गांधी विचार गौरव पुरस्कार प्रदान करून गौरवण्यात आले. बेळगाव येथील ज्योती महाविद्यालयाच्या सभागृहात सदर सत्कार समारंभ पार पडला. या समारंभाच्या केंद्रस्थानी उपस्थित कोल्हापूरचे खासदार छत्रपती शाहू महाराज उपस्थित होते. यावेळी सत्कारमूर्ती कॉम्रेड कृष्णा मेणसे व मय समितीचे सरचिटणीस मालोजीराव आष्टेकर यांनी सीमाप्रश्न सोडवण्यासाठी खासदार यांनी प्रयत्न करावे अशी विनंती केली.
संयुक्त महाराष्ट्राची चळवळ, मुंबई सकट महाराष्ट्र झाला पाहिजे ही चळवळ, बेळगाव, कारवार, निपाणी हा सगळा सीमाभाग महाराष्ट्रात गेला पाहिजे ही चळवळ, गोवा मुक्ती आंदोलन, या सगळ्यात जेवढं शक्य आहे तेवढं मी भाग घेतला. आणि एक सांगावं असं वाटतं की 1956 साली बेळगावात सत्याग्रह झाला. बेळगावात सत्याग्रह झाला सीमा प्रश्नाबद्दल आणि गोळीबारामध्ये 4 जण ठार झाले आणि त्याचा प्रमुख नेता मी होतो त्या चळवळीचा. आणि झालं काय, तर त्याच दिवशी मला मोरारजी देसाईनं प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन ॲक्ट, प्रतिबंधक स्थानबद्धता कायदा त्याखाली अटक केलं आणि 11 महिन्याची शिक्षा दिली. 11 महिने मी तुरुंगात राहिलो 1956 साली आणि बेळगावच्या संयुक्त महाराष्ट्राच्या या सीमाभाग महाराष्ट्रात जावं या चळवळीमध्ये पहिल्यांदा सत्याग्रह करणारा आणि 11 महिने तुरुंगवास भोगणारा मी पहिला माणूस आहे, हे मी नम्रपणे सांगतो. आता शेवटची विनंती माझी एवढीच की या सीमा प्रश्नासाठी एवढं हे चाललं असताना आज माझ्या बाजूला मोठे नेते खासदार छत्रपती शाहू महाराज हे बसलेले आहेत. त्यांना सर्व बेळगावकरांच्या वतीनं मी नम्र विनंती करतो की त्यांनी बेळगाव महाराष्ट्रामध्ये सामील व्हावं यासाठी प्रयत्न करावा.
दिला जाईल. काही विशेष काही प्रश्न वगैरे असतील तर आपण तयार करून दिले पाहिजे, पाहिजे असलं तर विचारता येतील या संबंधातले की यावर निर्णय का लवकर होत नाही, कोर्टातील लवकर निर्णय काय होत नाही आणि अशा तऱ्हेचे प्रश्न विचारता येतील आणि योग्य निर्णय झालाच पाहिजे यासाठी आपण प्रयत्नशील राहू, यात काही प्रश्न नाही. आज आपणा सर्वांना या प्रसंगी महात्मा गांधी जयंती तर आज आहे, त्या जयंतीच्या निमित्ताने आज आपण हा पुरस्कार दिला, ही गोष्ट चांगली उचित आहे. आणि या उचित गोष्टीमुळे एक ज्येष्ठ सेनानी, स्वातंत्र्य सेनानी कॉम्रेड कृष्णा मेणसे यांचा आपण सत्कार केला, आणखीन सत्कार करून त्यांचा बहुमान केला. त्याबद्दल मी आपणा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक.
यावेळी स्वागतासाठी सीमाभागातील मराठी जनता तसेच मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीचे पदाधिकारी, सदस्य व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.